मित्रांनो, कायदा समजून घेतला पाहिजे. कायदा वेगळ्या वेगळ्या बाबतीमध्ये आज या देशाची एकंदरीत रचनात्मक जी कार्यकारी मंडळाची असेल, कायदे मंडळाची असेल किंवा न्याय मंडळाची असेल, या देशाची रचना कायद्याच्या अनुरूप झालेली आहे. या देशामध्ये कायदा सर्वश्रेष्ठ आहे. कायद्याला जितकं महत्व आहे तितकं माणसाला, व्यक्तीला सुद्धा आहे. कायदे कुणामुळे आहे? कायदा हा माणसासाठी निर्माण केलाय सुद्धा माणसानेच, पण तो कायदा आज समजून घेणं, कायद्याने वागणं आणि कायद्याचं रक्षण करणं ही सध्याची गरज झाली. मित्रांनो, कायदा बरेच जण कायदेशीर भाषाच इंग्रजी असल्यामुळे बरेच जण कायद्याला तितकं गंभीर पद्धतीनं घेत नाहीत. मला असं वाटतं मी या Law in Marathi YouTube चॅनलच्या माध्यमातून लोकांना कायदेशीर पण मराठीमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आज या देशाचं, राज्याचं आपलं जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे आपल्या ऑफिसपर्यंतचं, हे प्रत्येक नियमावलीमध्ये बांधलेलं आहे. प्रत्येकाची एक कार्यकारी पद्धत आहे, त्याचं मंडळ सुद्धा आहे, एक रचना आहे. ऑफिसमध्ये आपला बॉस कोणीतरी आहे, त्या सिस्टीम मध्ये काम करणारी सुद्धा माणसं आहेत. त्यात आपल्या राज्याची किंवा देशाची किंवा आपल्या आपण कार्य काम करतो त्या ऑफिसमध्ये सुद्धा एक नियमावली आहे, जिथं ते नियम सक्तीनं वापरले जातात, त्या नियमानेच काम सुद्धा करावं लागतं. आणि त्याच्या पुढे जाऊन आपल्या वरिष्ठांकडून आपल्याकडून त्या नियमांचं तंतोतंत पालन सुद्धा करून जा घेतलं जातं. आणि समजा जर चुकून कायदा मोडला, नियम मोडला तर त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. एवढी ताकद त्या कायद्यात आहे. मग तिथं न्याय व्यवस्थेकडे हा सगळा प्रकार जातो. चूक केली असेल तर दंड किंवा ती पनिशमेंट मिळतेच. आज आपल्याला कायद्यातून ह्याच गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास ला या देशाला भारतीय संविधान लागू झालं. संपूर्ण जगाचा अभ्यास करून आपल्या देशाच्या कायदे मंडळानं, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली या देशाच्या राज्यघटनेची रचना करण्यासाठी इतर देशाच्या सुद्धा कायद्याचा अभ्यास केला, त्यावेळेस तत्कालीन इंग्रजांचे कायदे सुद्धा काही अंशी तसेच ठेवले आणि बाहेरच्यांचा अभ्यास करून एक सुंदर अशी भारतीय राज्यघटनेची निर्मिती झाली. ती निर्मिती आपल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाला लक्षात धरून आपल्या भारतामध्ये, तुमच्या माझ्या राज्यामध्ये, आपल्या आसपास गरीब आहेत, श्रीमंत आहेत, वेगळ्या वेगळ्या जातीचे आहेत, वेगळ्या वेगळ्या धर्माचे आहेत, पण प्रत्येक जण माणसं आहेत. स्त्री असेल किंवा पुरुष असतील, या दोनच वर्गासाठी या देशाच्या कायद्याची रचना झाली.
परंतु कायद्यासमोर अधिकारी वेगळा, नेता वेगळा, श्रीमंत वेगळा, गरीब वेगळा, ह्या जातीचा वेगळा, त्या जातीचा वेगळा अशी रचना केली गेली का? अजिबात नाही. या देशातल्या कायद्याची रचना ही सगळ्यांसाठी समान आहे. प्रशासकीय यंत्रणा जरी या देशाचा, राज्याचा प्रत्येक गोष्टीचा कारभार करत असेल तरी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा कायद्याचा फक्त दुसऱ्यावरच अवलंबून राहावं असं अजिबात नाही. कारण एखाद्या व्यक्ती सापेक्ष या देशाची रचना नाही किंवा समूह सापेक्ष कायद्याचं तेच अंमलबजावणी करणार आणि ते सगळ्यांवर लादणार.